विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र इयत्ता पाचवीचा उद्याच्याला जो मराठीचा पेपर असणार आहे तो कशा पद्धतीने असणार आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांना नक्कीच शेअर करा, कारण की हीच प्रश्नपत्रिका तुम्हाला त्या ठिकाणी वार्षिक परीक्षेसाठी इयत्ता पाचवीची मराठी विषयाची असणार आहे. चला तर मग लगेचच आपण पाहूया. पहा, तोंडी चाचणी असणार आहे. खालील कविता वाचा आणि त्या खालील प्रश्नांची उत्तरे सांग. वासरू कुठे हिंडत आहे? वासरू रानात हिंडत आहे. हिंडून हिंडून थकल्यावर वासराला कोणाची आठवण झाली आणि का? कळपाची. आणि कशा का झाली तर थकल्यामुळे झाली. रान पायाखाली घालणे या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा. वासरूने फिरून फिरून संपूर्ण रान पाना पायाखाली घातले. खालीलपैकी चुकीची जोडी असणारा पर्याय ओळख. गाईचं वासरू बरोबर आहे, केळीचं करडू बरोबर आहे, वाघाचा छावा हे चुकलेलं आहे. वाघाचा काय असतो? बच्चा किंवा बछडा. त्या ठिकाणी छावा कशाचा असतो? सिंहाचा असतो. आणि मेंढीचे कोकरू हे देखील बरोबर आहे, म्हणजे त्या ठिकाणी वाघाचा छावा हे चुकीचं आहे. स्वच्छता अभियान त्या ठिकाणी आहे आणि खालील चित्र निरीक्षण करा आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम केव्हा केव्हा राबवता? पहा, दर महिन्याला राबवतो किंवा काही म्हणतील की एखाद्या जयंती पुण्यतिथीच्या कार्यक्रमा दिवशी आम्ही ती स्वच्छता मोहीम राबवतो. काही म्हणताना आम्ही दर पंधरा दिवसाला राबवतो. आपल्या पद्धतीने त्याचं उत्तर त्या ठिकाणी द्यायचं आहे. तुम्ही ज्या वेळेस राबवता तेव्हा सांगायचं आहे. पहा, शाळेत तुम्ही कशाची स्वच्छता करता? वर्गखोली, ऑफिस, परिसर. स्वच्छताविषयी दोन घोषवाक्य सांग. स्वच्छतेकडून समृद्धीकडे, घर परिसर स्वच्छ करू, रोगाची होळी करू. तुमच्या मित्राला स्वच्छता करायला आवडत नाही, तुम्ही त्याला स्वच्छतेचे महत्त्व कसे पटवून द्याल? अस्वच्छतेच्या परिसरात त्याला घेऊन जाईल व त्या ठिकाणी असणारी दुर्गंधी त्याला दाखवेल, म्हणजे त्याला स्वच्छतेचे महत्त्व पटेल. ओला कचरा आणि सुका कचरा याचे दोन उदाहरणं पहा. ओला कचरा खराब झालेली भाजी, उरलेला भात किंवा खराब झालेला भात हा ओला कचऱ्यामध्ये. सुका कचऱ्यामध्ये काय तर शेंगाचे टरफले, कागदाचे कपटे इत्यादी. पहा, आता लेखी चाचणी यामध्ये खालील उतारा काळजीपूर्वक वाच आणि त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिही. याच्यामध्ये पहा, वस्तू संग्रहालयात काय पाहून मन थक्क होते? वस्तूच्या निरनिराळ्या आकाराचे नक्षीदार दिवे आणि दीपमाळा पाहिल्या की मन थक्क होते. राजा केळकर वस्तू संग्रहालय कोणत्या शहरात आहे? पुणे. राजा केळकर वस्तू संग्रहालयात कोणी उभारले तर दिनकर गंगाधर केळकर यांनी. वस्तू संग्रहालयातील कोणत्या गोष्टी पाहून भारतीय शिल्पकलेची ओळख होते? तर चित्ताकर्षक मूर्ती पाहून भारतीय शिल्पकलेची ओळख होते. खालील वस्तूंसाठी योग्य विशेषण लिही. घंटा तर काय सप्तसूर प्रकट करणाऱ्या, अडकित्ते नक्षीचे अडकित्ते. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, खालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. तोंड या अवयवावर आधारित दोन वाक्प्रचार लिही. तोंडावर पडणे, तोंडाचे पाणी पडणे, तोंड सुटणे हे अशा प्रकारचे वाक्प्रकार आपण लिहू शकतो. पहा, त्यानंतर खालील चौकडीत विरुद्ध शब्द दिलेले आहेत, त्या चौकडीत एक एक वाक्य लिही. पहा, स्वस्त आणि महाग. कापूस स्वस्त आहे पण सोने महाग आहे. त्यानंतर आकाशात ढग येताच मोर नाचू लागले. मोराऐवजी मुले हा शब्द घ्या. आकाशात ढग येताच मुले नाचू लागली. त्यानंतर पहा, अशा पद्धतीची ही प्रश्नपत्रिका आहे, त्याची उत्तरं पहा तुम्ही संपूर्ण पाहू शकता आणि तुमच्या मित्रांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, कारण की हाच पेपर तुम्हाला उद्याच्याला त्या ठिकाणी विचारला जाणार आहे. आणि अशा पद्धतीचे तुम्ही जर उत्तरं लिहिले तर तुम्हाला त्या ठिकाणी पैकीच्या पैकी त्या मार्क मिळणारा हा पेपर आपण या ठिकाणी दाखवलेला आहे. सर्वांनी हा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण पाहिला म्हणजे अशाच जे व्हिडिओ आहेत, म्हणजे शैक्षणिक व्हिडिओ हेच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. त्याच्यामुळे हा जो आपला यूट्यूब चॅनल आहे V P N Educational Guru, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.